मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, शेअर मार्केट, रिअल इस्टेट आणि कमोडिटी मार्केट तर हे सर्व एका इन्व्हेस्टमेंट सायकलवर चालतात. मित्रांनो, जर तुम्हाला ही सायकल जर समजली तर तुम्ही कधी इन्व्हेस्टमेंट करायचं आणि कधी सावध राहायचं हे तुम्हाला नक्की समजेल याच्यातनं. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Investment Cycle ही आपण समजून घेणार आहोत. आज आपण बघत आहोत की मार्केट हे किती व्होलाटाईल आहेत आणि बघतोय की सोन्याचे भाव गगनाला भिडत आहेत, चांदीचे भाव गगनाला भिडत आहेत, मार्केट खालीवर होत आहेत. शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करावं की नाही करावं हेही समजत नाही. रिअल इस्टेटमध्ये पैसे लावावे की नाही लावावे, आपल्याला इन्कम कुठून भेटणार, इन्व्हेस्टमेंट केलं तर त्याचं शाश्वती नाही, इंटरेस्ट रेट आपल्याला समजत नाही आहे, कमी होत आहे जास्त होत आहे, तर नेमकी हे चाललंय काय? मित्रांनो, हे जर आपल्याला जर लक्षात येत नसेल तर नेमकी आपण इन्व्हेस्ट कधी करावे, कुठे करावे, तर हे जर आपल्या लक्षात येत नसेल तर मित्रांनो हे जर समजून घेणं फार गरजेचं आहे. प्रत्येक अर्थव्यवस्थेचं एक चक्र असतं, तर हे चक्र आपण जर व्यवस्थित समजलं तर आपली इन्व्हेस्टमेंट आपल्याला ही व्यवस्थितपणे आपल्याला करता येते. तर एका अर्थव्यवस्थेमध्ये ही अर्थव्यवस्था कधी बूममध्ये असते तर कधी मंदीमध्ये असते, ही कधी स्लम म्हणतात त्याला, मंदीमध्ये असते कधी तर कधी, आणि त्यानंतर ती रिकव्हरी स्टेजमध्ये जाते आणि पुन्हा रिग्रोथ होत असते. तर ही सायकल पुन्हा येते, पुन्हा चालते, तर ही कंटिन्युअसली एक सर्कल त्यामध्ये तयार होतं. तर ही जवळपास ही एक स्टेज वाईज ही सर्कल आहे, ही स्टेज वाईज ही, तर ही सायकल आपल्याला स्टेज वाईज ही प्रत्येकाला अनुभवाला करायलाच भेटते. कारण आपण आपलं एक ज्यावेळेस इन्व्हेस्टमेंट सुरुवात करतो तर प्रत्येकाचं इन्व्हेस्टमेंट जवळपास हे आयुष्याच्या आपण ज्यावेळेस 25 वगैरे एज असतं आपलं साधारणतः, त्यावेळेस आपण नोकरीला लागतो, त्यावेळेस आपली पहिली इन्व्हेस्टमेंट आपण त्यावेळेस सुरुवात करतो आणि त्यावेळेस आपली खरी ही जर्नी सुरुवात होते. तर ही सायकल ज्यावेळेस मार्केटमध्ये पुन्हा पुन्हा येते त्यावेळेस गुंतवणूकदार हा जो पॅटर्न ज्यावेळेस तो समजतो तर त्यावेळेस तो टायमिंग the market न करता तो अंडरस्टँडिंग the market ही संकल्पना त्यावेळेस तो समजून घेतो. आता ह्याच्यामध्ये Investment Cycle ही आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. मित्रांनो, ही तुमच्यासमोर मी दिसते आपल्याला की अंडरस्टँडिंग the investment cycle यामध्ये जवळपास ह्या 12 सायकल आहेत. तर ह्या 12 सायकलमध्ये आपल्याला इथे दिसतंय की एक स्टेप बाय स्टेप आपण ह्या सायकल आपण समजून घेणार आहोत. तर पहिली सायकल जी येते आपल्याला की rising interest, falling share prices, falling commodity, 4 नंबरला फॉलिंग ओव्हरसीज रिझर्व्स, त्यानंतर टायटर मनी, 6 नंबरची स्टेज येते की फॉलिंग रिअल इस्टेट प्राइसेस, 7 नंबरला जी स्टेज येते फॉलिंग इंटरेस्ट रेट्स. त्यानंतर 8 नंबरची आहे की रायझिंग शेअर प्राइसेस, 9 नंबरची रायझिंग कमोडिटी प्राइसेस, 10 नंबरला येते की रायझिंग ओव्हरसीज रिझर्व्ह आणि त्यानंतर इझियर मार्केट मनी, त्यानंतर रायझिंग रिअल इस्टेट प्राइसेस. तर मग अशा पद्धतीने ही सायकल ही रिकव्हरी होत चालते. ज्यावेळेस ह्या कंटिन्युअसली ही सायकल चालत असते, तर ही सायकल जर आपण व्यवस्थित समजून घेतली तर आपल्याला इन्व्हेस्ट कुठं करायचं तर हे नक्कीच यामध्ये आपल्याला समजतं. तर हे स्टेप बाय स्टेप आपण डिटेल यामध्ये समजून घेऊया. जसं आपण बघितलं की ही 12 स्टेपची ही सायकल आहे, तर यामध्ये पहिली स्टेप जी आहे तर ती आहे रायझिंग इंटरेस्ट रेट्स. तर यामध्ये होतं काय की बाजारामध्ये व्याजदर हे वाढतात, म्हणजेच यामध्ये होतं काय की कर्ज घेणं हे महाग होतं आणि गुंतवणुकीसाठी पैसा हा कमी प्रमाणात उपलब्ध होतो आणि हे सहसा इन्फ्लेशन रेट वाढल्यामुळे होतं. नंतर जी दुसरी स्टेज येते ती येते फॉलिंग शेअर प्राइसेस. कसं की जसं व्याजदर हे वाढतात आणि लोक त्यामुळं काय होतं की कर्ज घ्यायला हे कमी प्रमाण होतं त्यांचं आणि त्यामध्ये कॉर्पोरेटचे जे काय आहेत की हे नफे घटतात आणि त्यामुळे शेअरचे प्राइसेस हे घटू लागतात आणि त्यामुळे हे स्टेबल होतं मार्केट, त्यामुळे वाढण्याची शक्यता ही फार कमी होते. आणि मग याचाच परिणाम होतोच काय याचा की कमोडिटी प्राइसेस जे होतात त्या कमी होतात. तर ही थर्ड स्टेज होते याच्यामध्ये. थर्ड स्टेज सायकलमध्ये काय होतं की फॉलिंग कमोडिटी प्राइसेस, तर मागणी कमी झाल्यामुळे सोनं, तेल, धातू तर ह्यासारख्या कमोडिटी प्राइसेस या त्यामुळे कमी होतात. त्यानंतर मग चौथी सायकल काय होते की ओव्हरसीज जे रिझर्व्ह असतात तर याच्यावरती त्याचा परिणाम होतो, म्हणजे इम्पोर्ट एक्सपोर्ट यामध्ये हा चलनाचा जो काही आहे त्यामुळं हा घटतो. परकीय चलन त्यामुळे आपल्या जो काही कुठला पण कंट्री असू द्या, आपली कंट्री असू दुसरी, तर सगळ्यांची सायकल ही सेमच असते. त्यामुळे देशांतर्गत जो काही बाजार असतो त्यावरती दबाव येण्याला सुरुवात होते. मग याचाच परिणाम काय होतो की हा पैसा जो आहे तर ती टायटन केला जातो त्यामध्ये. तर यामुळं जे काही बँका असतात तर ह्या फंडिंग करणाऱ्या असतात बँका, आणि त्यामुळे अर्थ होतो काय की बँका यामुळे सावध होतात, त्यामुळं लोन देणं कठीण होतं, त्यामुळं लिक्विडिटी बाजारामध्ये कमी येते आणि यालाच काय म्हणतात की क्रेडिट स्क्वीज, याला असं यामध्ये असं संबोधलं जातं. आणि यानंतर जी स्टेज येते 6 नंबरची stage, falling real estate prices. तर होतं असं की आता प्रॉपर्टी रेट्स त्यामुळं काय होतं की या प्रॉपर्टी रेट्स यामुळं कमी होऊ लागतात, कारण लोकांकडे खरेदीची क्षमता त्यामुळे नसते, त्यामुळे मंदीची आपण खोल त्यामुळे लाट आली असं आपण त्यावेळेस समजलं जातं. ज्यावेळेस रिअल इस्टेटमध्ये पण त्यावेळेस काही आपल्याला इम्प्रूव्हमेंट दिसत नाही, प्राइसेस खाली गेलेले असतात, मग त्यावेळेस आपल्याला खरेदी काही करता येत नाही. आपल्या सगळीकडे आपलं मार्केट असंच दिसतं त्यावेळेस.
पण हो, त्याचा परिणाम अजून काय होतं की इंटरेस्ट रेट पण त्यामुळे खाली जातात. ही 7 नंबरची सायकल झाली. तर मंदी थांबवण्यासाठी RBI सारखे केंद्रीय ज्या बँका असतात तर त्या दर कमी करतात, इंटरेस्ट रेट कमी करतात. त्यामुळे नव्या गुंतवणुकीला प्रोत्साहन मिळतं. जसं की असं रेट कमी झाले, इंटरेस्ट रेट कमी झाले की मग त्यांची नेक्स्ट सायकल तयार होते. मग काय होतं की रायझिंग शेअर प्राइसेस चालू होतात. जसे की RBIने रेट कमी केले की शेअर प्राइस राईज होतात आणि दर कमी झाल्यावर गुंतवणूकदार पुन्हा आकर्षित होतात आणि पुन्हा शेअर मार्केटकडे वळलं जातात. त्यांचं आकर्षित झाल्यामुळं काय इन्व्हेस्टमेंट चालू होते शेअर मार्केटमध्ये आणि मार्केट त्यावेळेस काय होतं की रिकव्हरी स्टेजला सुरुवात होते. आणि मार्केट एकदा रिकव्हरी झालं की काय होतं की कमोडिटी प्राइसेस पण त्यामुळे रिकव्हरी व्हायला सुरुवात होते. कमोडिटी प्राइसेसही वाढले जातात, त्यामुळे पुन्हा कमोडिटीमध्ये हालचाल चालू होते. जसं कमोडिटी प्राइसेस वाढतात, कमोडिटी प्राइसेसमध्ये वाढायचं कारण जर ह्या सगळ्यांचं एक म्हणतो आपण, हे एकमेकाशी संलग्नच असतात. ह्या सगळ्या कमोडिटी प्राईस वाढला की त्यामुळं काय होतं, एक्सपोर्ट वाढतं, इम्पोर्ट वाढतं, त्यामुळे विदेशी गुंतवणूक येते आपल्या कंट्रीमध्ये, त्यामुळे रुपया हा मजबूत होतो आणि लिक्विडिटी वाढते. त्यामुळं काय होतं की बँका पुन्हा कर्ज देऊ लागतात आणि व्यवसाय वाढतो, बिझनेस वाढतो आणि त्यामुळे बिझनेस एक्सपान्शन सुरुवात होते. आणि याचाच परिणाम काय होतो की रिअल इस्टेट प्राइसेस वाढतात. तर ही 11वी स्टेज बघितली आपण की इझियर मनी आपल्याकडे सगळीकडे वाढतो. आणि 12वी शेवटची स्टेज काय येते की परत रिअल इस्टेटमध्ये बूम येते आणि ही बूम फेज पुन्हाही चालू होते. Real estate prices, commodity prices आणि सगळं काही तेजीमध्ये यायला सुरुवात होते. पण आपण इथेच सावध व्हायला पाहिजे असतं, कारण ज्यावेळेस हे सगळं होत असतं त्यावेळेस इथेच परत एक पुढं मंदीचा टप्पा आपल्याला दिसत असतो. तर ही सगळी एक सायकल असते, ती काही सगळी ही एक 8 दिवसात 15 दिवसात होत नसते मित्रांनो, तर याला वर्षानुवर्ष लागतात. तर ही सायकल आपल्याला समजून घेणं गरजेचं असतं. कंप्लीट ही सायकल जवळपास ही 8 वर्षाची तरी असते, जवळपास 8 वर्षाची असते. तर मित्रांनो, तर हे जर आपण समजून घेतलं Investment Cycle, तर कंप्लीट आपण प्रत्येक 7-8 वर्षांनी आपण या सायकलमध्ये इन्व्हेस्टमेंट जर केले तर नक्कीच आपण आपला पोर्टफोलिओ वाढू शकतो. आपला पोर्टफोलिओ हा जर हा विस्तारित असेल तर नक्कीच आपल्याला एक चांगला कॉर्पस आपण आपल्या फ्युचरसाठी आपण तयार करू शकतो. म्हणूनच आपण गुंतवणूक ही आपली सावधगिरीने केली पाहिजे. प्रत्येक सायकल ही नवीन असते, पण पॅटर्न हा एक सेमच असतो. बाजार हा खालीवर होतच असणार आहे, त्यामुळे ही सायकल समजून आपल्याला खूप गरजेचं आहे. पॅनिक न होता बाजाराची ही स्ट्रॅटर्जी आपण समजून घेतली पाहिजे.
म्हणूनच मित्रांनो, गुंतवणुकीची ही जी सायकल आहे तर ही सायकल आपण समजून घेतली पाहिजे. तर हा सायकल समजून घेत असताना तर आपला हा पॅटर्न आपण व्यवस्थित समजून घेतला पाहिजे. हा पॅटर्न कसा आहे, तर हा पॅटर्न जर आपण समजून घेतला तर आपण पॅनिक न होता ही स्ट्रॅटर्जी आपण काहीतरी आपण यामध्ये ठरवू शकतो, आपण प्लॅनिंग करू शकतो. एक्झाम्पल द्यायचं जर ठरलं की लेटेस्टमध्ये आपण जर बघितलं की 2020 हा जो आत्ताचा जर काळ गेला आपण, तर हा पॅन्डेमिकचा काळ गेला. तर यामध्ये कोविड हे जे आलं, तर यानंतर आपण काय बघितलं की 2020च्या काळानंतर काय झालं की RBIने व्याजदर कमी केले. तर हा कोणता स्टेज होता? स्टेज नंबर 7 होता. तर त्याच्यानंतर काय झालं, 2021 आणि 22 यामध्ये काय झालं, शेअर मार्केट तेजीमध्ये गेलं. तर ही कोणती स्टेज होती? स्टेज 8. आपल्याला रिअल दिसतंय, आपण हा पहा तुमच्यासमोर मी एक्झाम्पल देतोय. तर 23-24ला काय झालं मित्रांनो, तर इन्फ्लेशन वाढलं, त्यामुळं काय केलं, RBIने दर वाढवले. मग ही स्टेज कोणती झाली? स्टेज 1 आणि 2 झाली. आणि आता 2025मध्ये बाजार पुन्हा इक्विलिब्रियमकडे जात आहे. आपण बघतोय की बाजार हा एकदम स्टेडी चाललेला आहे. तर ही सायकल नेमकी कोणती आहे, कॉमेंटमध्ये मला नक्की कळवा. 2023 आणि 24मध्ये इन्फ्लेशन रेट वाढवले, तर ही स्टेज कोणती होती? 1 आणि 2. आणि आता 2025मध्ये बाजार पुन्हा इक्विलिब्रियम स्टेजमध्ये आहे आणि तो त्या स्टेजमध्ये जातोय असं आपल्याला दिसतंय. आता सध्या आपण 2025 अनुभव करतोय आपण आता. आणि ही सायकल नेमकी असेच कार्य करते यावरून असं स्पष्ट दिसतंय मित्रांनो. तर ही सायकल यामध्ये काही वेगळं आपल्याला कार्य करताना दिसत नाही, तर हे एकदम स्पष्ट झालेलं दिसतंय. हे सायकल अशाच पद्धतीने कार्य करते. तर तुम्हाला नक्की पुढची इन्व्हेस्टमेंट जर करायची असेल तर ही सायकल समजून घेणं गरजेचं आहे. तर ही Investment Cycle प्रत्येक गुंतवणूकदाराने समजून घेतलीच पाहिजे. आणि तुमच्या मते ही Investment Cycle आता कोणत्या टप्प्यामध्ये आहे हे मला नक्की तुमच्या कॉमेंटमध्ये कळवा. तुमचे काय अनुभव आहेत मला शेअर करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.